नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तुम्ही जी कांदे लागवड झालेली पाहताय, तर कांदे लागवडमध्ये महत्त्वाचा विषय आहे की या ठिकाणी पोगर होणं म्हणजे दांडा होणं, पातींची संख्या वाढणं. तर आपल्याला काय करणं गरजेचं आहे की जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला हा पोगर झाला पाहिजे, दांडा वाढला पाहिजे, पाथ्यांची संख्यासुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने वाढली पाहिजे. तर या ठिकाणी आपल्याला 0-60-20 या ठिकाणी आपल्याला देणं गरजेचं आहे. तर 0-60-20 या ठिकाणी एकरी साधारणपणे पाट पाणी असेल तर 8 ते 10 किलो या ठिकाणी द्यायचे आणि ड्रीप ॲप्लिकेशन असेल तर 5 किलो या ठिकाणी द्या. त्याचबरोबर या ठिकाणी ऑर्गॅनिक कार्बन देणंसुद्धा गरजेचं आहे, कारण <clears throat> जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बनची कमतरता खूप कमी प्रमाणात होत चाललेली आहे. त्यामुळे ऑर्गॅनिक कार्बन देणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला महत्त्वाचं जे आहे त्यासाठी आपल्याला या ठिकाणी ऑर्गॅनिक कार्बन महत्त्वाचा आहे तो द्या आणि 0-60-20 या ठिकाणी आपल्याला देणं खूप गरजेचं आहे. हे दोन ॲप्लिकेशन आपल्याला पाटपाण्याच्या माध्यमातून द्यायचे. त्याचबरोबर फवारणीसाठी या ठिकाणी तुम्ही 0-60-20 किंवा 0-60-40 असेल हे फवारणीमध्ये घ्या. त्याचबरोबर या ठिकाणी पिस्टर सुद्धा आपल्याला वापरायचे. एखादं साधे साधे कीटकनाशक आणि बुरशीनाशक वापरून घ्या. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकऱ्यांना पाठवा. धन्यवाद.